बहादूर शास्त्री. आता सगळ्यांनी भाषण केलंय, खूप छान भाषण केलंय. सर्वप्रथम ज्यांनी भाषण केलंय त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि ज्यांनी छान ऐकून घेतलंय, कारण ऐकायचं बी लय अवघड असतं, कारण बोलणारा बोलतोय, परंतु जर ऐकून नाही घेतलं तर ते पुन्हा पुढं भाषण करणार. हा, म्हणजे ज्यांनी ऐकून घेतलंय त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. हा, कारण सांगणारा तयार आहे, पण ऐकणारच तयार नसेल तर ते सांगणार कोणाला?
आपल्यासाठी
म्हणून सगळ्यांचाच रोल इथं खूप महत्त्वाचा आहे. तर आज महात्मा गांधी यांची जयंती, त्यांचा जन्म सगळ्यांनी सांगितला 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरात राज्यातील पोरबंदर या ठिकाणी झाला. पहा, त्यांचं लहानपणाचा जर विचार केला, लहानपणापासून त्यांनी एक नाटक पाहिलं होतं आणि त्या नाटकात त्यांच्यावर एवढा प्रभाव झाला आणि त्यांचं जीवन बदललं. तर त्यांनी लहानपणी राजा हरिश्चंद्र हे नाटक पाहिलं होतं आणि त्याच्यात तो राजा होता सत्यवचनी, तो कायमस्वरूपी सत्य बोलणारा होता आणि सत्यावर त्याचं सगळं जीवन होतं. म्हणून महात्मा गांधींवर एवढा प्रभाव पडला की ते आयुष्यभर त्यांनी सत्याचं पालन केलं. आपण सुविचार सांगत असतो पहा, नेहमी खरे बोलावे, आणि हे जगातलं सगळ्यात मोठं अवघड असतं की नेहमी खरे बोलावे, सत्यवचनी राहावे हे सांगायचं खूप सोपं असतं, परंतु तसं वागायचं सगळ्यात जास्त अवघड असतं. मग त्या नाटकाचा एवढा प्रभाव पडल्यानंतर त्यांनी त्यांचं आयुष्य सत्य, अहिंसा, शांतता या मार्गाने सगळं व्यतीत केलं. आणि ज्यावेळेस त्यांच्यावर जबाबदारी आली या भारतीय स्वातंत्र्य लढ्याची, त्यावेळेस त्यांनी हाच मार्ग अनुसरला. म्हणजे त्यावेळेस दोन मार्ग होते, एक जहाल आणि एक मवाळ. जहाल गटात होते लाल बाल पाल, म्हणजे लाला लजपतराय, बिपिनचंद्र पाल आणि लोकमान्य टिळक. म्हणजे लाल बाल पाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक, असे तीन होते. म्हणजे त्यांना जहाल मतवादी, त्याच्यात खूप मोठा गट होता. परंतु इकडचे जे होते ते होते महात्मा गांधी आणि त्यांचा मार्ग होता मवाळ गटाचा. आणि भारताला स्वातंत्र्य जर मिळवायचं असेल तर सत्य, अहिंसा, शांततेनेच लढा द्यावा लागेल हे त्यांनी ठरवलं होतं. आणि ज्यावेळेस ते भारतातून परदेशात गेले, इंग्लंडमध्ये त्यांनी वकिलीचं शिक्षण घेतलं आणि काही काळ ते आफ्रिकेमध्ये गेले पहा. आणि आफ्रिकेमध्ये त्यांना तिथं काम करण्याची संधी मिळाली आणि तिथं काळे आणि गोरे असा भेदभाव होता.
म्हणजे इंग्रजांचं त्या ठिकाणी राज्य होतं आणि त्या ठिकाणी त्यांच्या लक्षात आलं की इथं जी असमानता आहे, काळे गोरे हा भेदभाव केला जातो आहे, त्याविरुद्ध त्यांनी तिथं लढा उभारला आणि त्या लढ्याचा अनुभव ते भारतात आले. आणि एक घटना त्यांच्या जीवनात अशी घडली की ज्या वेळेस ते रेल्वेने प्रवास करत होते आणि रेल्वेने प्रवास करत असताना की एक इंग्रज अधिकारी आला. त्यावेळेस बरेचसे अधिकारी हे इंग्रज असायचे आणि इंग्रजांचंच राज्य होतं. आणि त्यांनी सांगितलं, हा गोऱ्या लोकांचा डबा आहे, म्हणजेच हा इंग्रजांचा डबा आहे आणि यात तुम्ही कसं काय बसले, म्हणून त्यांना हाकलून दिलं. आता त्यावेळेस त्यांना प्रचंड राग आला, इतका राग आला की हे आपल्या देशात येत आहेत, आपलेच साधनं वापरतायत, आपलंच सगळं खातायत आणि आपल्याला ह्या गाडीत बसून दिलं जात नाही. हा त्यांना खूप अन्याय वाटला आणि या अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे. पहा, या देशात ज्यांना ज्यांना राग आला या जगात, त्यांनी त्यांनी क्रांती केली. मग त्यावेळेस ते त्यांना भांडू शकत होते, मला कसं काय उतरवलं, ते त्यांच्याशी भांडले नाही, परंतु त्यांनी ठरवलं आज मला त्यांनी इथं उतरवलंय, परंतु मी त्यांना एक ना एक दिवस या देशातून हाकलून लावीन, ही त्यांनी शपथ घेतली. आणि त्या दिवसापासून पुन्हा त्यांच्या कार्याला सुरुवात झाली आणि इंग्रजांविरुद्ध त्यांनी लढा उभारला. असे अनेक लोक आहेत, त्यांना राग आला आणि त्यांनी जग बदललं, मोठी क्रांती केली. महात्मा फुलेंचं उदाहरण माहिती आहे तुम्हाला. महात्मा फुले सुद्धा एका लग्नात गेले होते आणि लग्नात गेल्यानंतर म्हणजे या ठिकाणी म्हणजे उच्चवर्णीयांच्या लग्नाला आलात कशाला हे विचारणा केली, म्हणून त्यांनी त्याविरुद्ध लढा उभा केला. आणि जे पुरोगामी प्रतिगामी म्हणजे पुरोगामी चळवळीचे ते नेते बनले आणि राग आला म्हणून त्यांनी बदल केला, मुलींच्या शाळा सुरू केल्या, आपल्या पत्नीला शिकवलं. कशामुळं? तर राग आला. आपल्याला राग आल्यावर काय करतोय आपण? धावून जातोय, कोणासंग तरी बोलतोय, कोणाला तरी खवळतोय, आदळ आपट करतोय, त्रास करून घेतोय. नाही दुसऱ्याला हाणता आलं तर स्वतःला तरी त्रास करून घेतोय. पण त्यांनी तसं केलं नाही. राग आला ना, तो राग कुठं काढला? त्या व्यवस्थेवर काढला, परंतु सनदशीर मार्गाने काढला, कायद्याच्या चौकटीत बसेल अशा मार्गाने राग काढला आणि इंग्रजांशी लढा दिला. पहा, मिठाचा सत्याग्रह, त्यावेळेस मिठावर त्यांनी कर लावला होता, म्हणजे जास्त कर आकारणी होती, म्हणून आपल्याच देशात तयार होणारं मीठ आपल्याला जास्त किमतीने विकत घ्यावं लागतंय, म्हणून त्यांनी काय केलं, त्याविरुद्ध लढा उभारला. मग मिठाचा सत्याग्रह, मग ती दांडी यात्रा. म्हणजे त्या दांडी यात्रेला तर सुरुवातीला थोडे लोक होते, नंतर लाखो लोक त्यांच्या पाठीमागे चालत होते. एवढा मोठा प्रतिसाद त्या दांडी यात्रेला लाभला होता. म्हणजे त्यांचं जीवनाचा जर विचार केला तर त्यांनी कधी सत्य सोडलं नाही. आणि आपण जे पाहिजे ते घेत नाही आणि नको त्या गोष्टी खूप घेत राहतो पहा.